महाराष्ट्रावर दुहेरी संकट, पुढील दोन दिवस अती महत्त्वाचे, I M D कडून नवा हायअलर्ट जारी. महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे फळबाग पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून नवा हायअलर्ट जारी करण्यात आला आहे. या अलर्टनुसार राज्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार आज पश्चिम महाराष्ट्रात आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाकडून कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नुसता पाऊसच पडणार नसून हवामान विभागाकडून वादळाचा देखील इशारा देण्यात आला आहे. या काळात ताशी चाळीस ते पन्नास किमी वाऱ्याचा वेग राहण्याचा अंदाज आहे. एकीकडे जोरदार पावसासोबत वादळाचा इशारा तर दुसरीकडे राज्यातील काही भागांमध्ये उष्णतेची लाट अशा दुहेरी संकटाचा सामना महाराष्ट्राला करावा लागणार आहे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.